आज आपण हे ना वेगळ्या पद्धतीने तेल बनवणार आहोत. ही वेगळी पद्धत म्हणजे वेगळी नाही आहे, ही आयुर्वेदिक जुनी पद्धत आहे. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही तेल बनवलं ना, खरंच तुमचा रिझल्ट एकदम येतो म्हणजे येतो, शुअरली येतो. तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे, हे सगळं पॉवरफुल असं आयुर्वेदिक कंटेंट घेतलेलं आहे. तुम्हाला जर खरंच तुमचे केस जर खूप मोठे सिल्की शायनी करायचे असेल, केसांची वाढ करायची असेल, केस कमरेच्या खाली येईल इथपर्यंत करायचे असेल ना, तर तुम्ही असं तेल नक्कीच बनवा. आता हिवाळा आहे त्यामुळं हे तेल बनवा आणि केसांना लावा, केसांचा रिझल्ट नक्कीच तुम्हाला लक्षात येईल. तर बघा, हे तेल बनवण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे, सगळे इन्ग्रेडियंट आहे ना एवढे पॉवरफुल घेतलेले आहे आपण, तर तुम्ही विचारही नाही करू शकत की हे हे इन्ग्रेडियंट आपण जेव्हा घेतो ना, तर त्यासाठी मी कांदा वापरलेला आहे. कांदा तुम्हाला माहिती आहे केसांसाठी कांद्याचे काय काय उपयोग आहे. तुम्ही जर कांद्याचा रसही लावला ना केसांना तर खरंच केस खूप जास्त वाढतात. मेथी दाणे घेतलेले आहे, मेथी दाण्याचे सगळे घटक माहिती आहे. आता हिवाळा आहे त्यामुळं आपण आलं घेतलेलं आहे, अद्रकही म्हणू शकता. जास्वंदीचं फूल घेतलेलं आहे, पान असेल तरी चालेल, हरकत नाही. आणि कोल्ड प्रेस ऑइल घेतलेलं आहे, यामुळे याचा रिझल्ट आहे ना एकदम जबरदस्त आणि भन्नाट असा येणार आहे बघा. आणि दुसरं एरंडेचं तेल घेतलेलं आहे, कॅस्टर ऑइल. तर खरंच कॅस्टर ऑइल केसांसाठी खूप जास्त फायदेमंद आहे. तर लवंग आणि अद्रक घेण्यामागचं कारण म्हणजे आता हिवाळा असल्यामुळं ते उष्ण आहे आणि केसांना खूप जास्त बेनिफिट देतं. त्यासाठी काचेचंच कंटेनर घ्या, कोणतीही बरणी वगैरे काचेची घ्यायची. आपल्याला तब्बल पंधरा दिवस हे तेल आहे ना उन्हामध्ये ठेवायचं आहे, त्यामुळं काचेचं कंटेनर घ्यायचं अशा पद्धतीने. काही काचेची बरणी, बाऊल काही असेल तरी चालेल. हे सगळ्या वस्तू आहे ना आपल्याला ह्या तेलामध्ये म्हणजे ह्या काचेच्या भांड्यामध्ये, ह्या बरणीमध्ये टाकायच्या आहे अशा पद्धतीने. तुमच्याकडे जर आवळा असेल ना तर तुम्ही आवळाही ॲड करू शकतात. ह्या सगळ्या वस्तू आहे ना आपण कुठेही गरम न करता कच्च्या टाकतो, त्यामुळे सगळे घटक आहे ना त्यामध्ये उतरणार आहे. कांद्याच्या अशा पाकळ्या पाकळ्या बाजूला काढायच्या, म्हणजे यातले सगळे गुणधर्म आहे ना ह्या तेलामध्ये आले पाहिजे. आणि कडवंची जर असेल तर तेही तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकतात. विशेष म्हणजे हे आयुर्वेदिक तेल आहे, जसं आपण विकत घेतो आदिवासी तेलासारखं तेल, तसंच तेल आहे. थोडा मी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्याचे बेनिफिट केसांसाठी तर तुम्हाला सांगायची गरज नाही, किती केसांना हेल्दी बनवतं कढीपत्ता. आणि हे सगळे ना यामध्ये ह्या बरणीमध्ये टाकून द्यायचं आहे.
सगळं साहित्य घेतलेलं, सगळं प्रमाण घेतलेलं, काही कमी जास्त झालं तरी हरकत नाही. आणि आता जास्वंदीचं फुलाचा मधला भाग काढायचा आणि फूल पाकळ्या टाकून द्यायच्या आहे. मधला भाग आणि देठ काढूनच टाकायचं. हे कधीच कोणत्याच तेलामध्ये वापरायचं नाही, हे चांगलं नसतं केसांसाठी. तर हे सगळ्या पाकळ्या पाकळ्या करून अशा यामध्ये आपण बरणीमध्ये टाकणार आहोत. एरवी आपण तेल बनवताना गॅसवर गरम करतो, पण आपण हे तेल आज उन्हामध्ये गरम करणार आहोत, म्हणून याचा जबरदस्त असा फायदा होणार आहे. असं प्रमाण काहीच नाही की तुम्ही पॅराशूट ऑइल एवढं घ्या किंवा कॅस्टर ऑइल एवढं घ्या. फक्त कॅस्टर ऑइलचं प्रमाण आहे ना थोडं लिमिटेड ठेवायचं. म्हणजे पोहे खायच्या चमच्यानं मी साधारण एक चमचा असं टाकलेला आहे. म्हणजेच शंभर ग्रॅम कोकोनट ऑइलमध्ये कॅस्टर ऑइल एक चमचा टाकायचं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा चमच्याने कशानेही तुम्ही मिक्स करू शकता. म्हणजे सगळ्या ह्या जे सगळे घटक घेतलेले आहेत त्याच्या त्याला हे सगळं तेल असं लागायला पाहिजे, सगळं तेल असं मिक्स व्हायला पाहिजे. ही प्रोसिजर एकदम सोपी आहे, तुम्ही एकदा करून बघा हे तेल आणि तुम्हाला रिझल्ट आला ना तर तुम्हाला कळेल काय तेला तेलाचे फायदे आहे या. आता हे सगळं असं करून झालं की आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मी अजून थोडं कोकोनट ऑइल टाकलं, कारण भरून घ्यायचं होतं मला ते, कारण हे सगळ्या जिन्नस जास्त झाल्या होत्या. हे बघा तुम्हाला दाखवते मी काय जबरदस्त आणि भन्नाट असं आपलं तेल बनून तयार होणार आहे, पण त्याला वेळ आहे हा, लगेच हे तेल लावायच्या जोगतं होत नाही. आता आपल्याला काय करायचं, जिथं तुमच्या गॅलरीमध्ये गच्चीवर कुठेही ऊन येत असेल, एकदम कडक ऊन येत असेल, त्या तेलामध्ये पडत असेल तिथंच ठेवा ते, अन्यथा थोडं थोडं ऊन येतं आणि मग असं नाही, दिवसभर उन्हात राहील अशा ठिकाणी हे तेल तुम्ही ठेवू शकता. याला झाकण लावायचं आणि उन्हामध्ये छान असं पंधरा दिवसासाठी तेल ठेवून द्यायचं आहे. बघा पंधरा दिवसानंतर तुम्ही याचा रिझल्ट बघू शकता. हे बघा पंधरा दिवसानंतर ह्या तेलाचा रिझल्ट आहे ना, सगळं जे कांदा घटक सगळे घटक आहे ना घेतलेले आपण, ते सगळे उन्हाना त्यामध्ये आपण जसं तेल गरम करतो ना तसे झालेले आहे. बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते, कांदा पण एकदम हे होऊन गेला, कढीपत्ता पण, अद्रक पण, लवंग सगळे घेतलेले जेवढे आपण जिन्नस आहे ना ते सगळे असे आपण उकळून घेतल्यासारखे झाले. बिलकुल याला गॅस लावायचाच नाही, याला उन्हानाच आपण गरम करून घेणार आहोत. आता तर ऊन कोवळं असतं, ह्या उन्हामध्ये व्हिटॅमिन डी थ्रीची भरपूर मास मात्रा असते, त्यामुळं तुम्ही हे तेल उन्हामध्ये ठेवा. याचा डबल असा फायदा आहे आपल्या केसांसाठी. तुम्हाला जर टक्कल पडत असेल ना तर खरंच हे तेल तुम्ही रोज रात्री लावत जा. बघा तुमच्या टकलावर केस यायला सुरुवात होईल, एवढं पॉवरफुल फुल तेल आहे हे.
हे तेल जेव्हा तुम्ही वापरसाल ना तेव्हाच तुम्हाला रिझल्ट याचा कळणार आहे. हां, थोडा वास येतो तेलामध्ये, तुम्ही थोडाफार इसेन्स टाकू शकता की वास नाही यावं म्हणून, पण हरकत नाही वास आला तर रात्री लावायचं आणि सकाळी केस धुवायचे. ज्यांना ज्यांना टक्कल पडत असेल ना त्यांनी त्यांनी रोज रात्री लावायचं, म्हणजे जेंट्स असेल. लेडीजना रोज रा लावायला कठीण जातं म्हणजे केस धुण्यासाठी, तर तुम्ही आपण काय करायचं की आठ दिवसातून दोन दिवस हे तेल लावून केस धुवायचे. रात्री छान अशी मॉलिश करायची, मुळापर्यंत आपलं हे तेल गेलं पाहिजे ना अशी मॉलिश करायची. याला डबल मेथड असे म्हणतात, म्हणजे की आपण कोल्ड प्रेस ऑइल घेतलेलं आहे. म्हणजे काय होणार आहे बघा, ह्या तेलामुळे तुमच्या डोक्यात जो डॅन्ड्रफ असेल ना तो डॅन्ड्रफ पूर्णतः बंद होणार आहे आणि तुमचे स्कॅल्प जे डबल केस फुटतात ना ते फुटणार नाही. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.